पुसेसावळी तालुका खटाव येथील शहीद तुकाराम यशवंत कदम मार्गाच्या सुरुवातीला ग्रामपंचायतीच्या माध्यमातून मराठी बाणा जपणारा आम्ही पुसेसावळीकर या एल.ई.डी. बोर्डाचे अनावरण करण्यात आले. पाहुयात सविस्तर या बातमीमधून. पुसेसावळी तालुका खटाव येथील शहीद तुकाराम यशवंत कदम मार्गाच्या सुरुवातीला ग्रामपंचायतीच्या माध्यमातून मराठी बाणा जपणारा आम्ही पुसेसावळीकर या एल.ई.डी. बोर्डाचे अनावरण करण्यात आले. याच्यासोबत पुसेसावळी हे नाव ज्या सावळी नामक गोमातेच्या नावावरून ठेवण्यात आले, तिची ही प्रतिमा लावून इतिहास जागृतीचे काम केल्याने ग्रामस्थांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. बोर्डाचे अनावरण मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. माजी सरपंच दत्तात्रय रुद्रुके यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, विकास सेवा सोसायटीचे चेअरमन, संचालक, सामाजिक कार्यकर्ते आणि मोठ्या प्रमाणावर ग्रामस्थ उपस्थित होते.
ते नीट लागते खाली.
राजमागे.
काय बॉम्ब आहे तिकडे काही?
बघायला.
आमच्या पुसेसावळी नगरीचे जवान आरोपीला पकडत असताना शहीद झाले. तुकाराम यशवंत कदम असं त्यांचं नाव आहे आणि त्यांची आठवण आम्हाला राहावी म्हणून आम्ही या रस्त्याला त्यांचं नाव दिलेलं आहे आणि त्या नावाचं आज उद्घाटन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. तसेच गावोगावी I love अमकं गाव, I love तमकं गाव असं जे म्हणतात त्याच्यापेक्षा आम्ही मराठी बाणा जपून या ठिकाणी आम्ही पुसेसावळीकर हे नाव या ठिकाणी आम्ही आज प्रदर्शित केलेलं आहे. या नावाचा इतिहास असा आहे, पुसेसावळी नगरी ही पुण्यभूमी आहे. या नगरीमध्ये अजान वृक्षाची झाडं आहेत, ज्ञानेश्वराची समाधी आहे, साजिवंत हैबत महाराजांची समाधी आहे, साक्षात्कारी पुरुष कृष्णदेव महाराजांची समाधी आहे, तसेच दक्षिणमुखी मारुतीचं मंदिर आहे. अशा या पुण्यनगरीमध्ये आपल्या गावाचं नाव कसं पडलं हा इतिहास लोकांना पिढ्यानपिढ्या कळावा म्हणून आम्ही आज या नावाचा उल्लेख या ठिकाणी आवर्जून केलेला आहे. पुसेसावळी गाव हे मारुतीच्या देवळापासून खाली होतं आणि वर जंगल होतं. या जंगलामध्ये एका शेतकऱ्याची गाय रोज येऊन आपल्या दुधाच्या धारा सोडत असे. त्या धारा सोडत असताना शेतकऱ्यानं रोज दूध कुठे जाते म्हणून तिची राखण करत तिच्या पाठीशी आला आणि त्या ठिकाणी दूध सोडलेलं पाहिल्यानंतर त्या ठिकाणी उत्खनन केल्यानंतर त्या ठिकाणी महादेवाची पिंड निघाली. अशी स्वयंभू पिंड या गावामध्ये आहे आणि ती सावळे नावाच्या गाईला त्या शेतकऱ्याने विचारलं म्हणून या गावाला पुसेसावळी हे नाव आम्हाला प्राप्त झालं. या नावात इतकी मोठी ताकद आहे की आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो. अशा पुण्यवान गावामध्ये आमचा जन्म झाला आणि ही संकल्पना मराठी बाणा जपण्याची आम्ही या ठिकाणी आज सादर केलेली आहे. ग्रामस्थांच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं हा उपक्रम आम्ही आज या ठिकाणी राबवलेला आहे. त्याबद्दल ग्रामस्थ समाधानी आहेत, आम्ही सर्व ग्रामपंचायत सदस्य समाधानी आहोत. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.